amravati लोकसभेच्या या मैदानामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब उभे आहेत आणि आपल्यासोबत ज्यांनी दिनेश बुबला उभे केले आणि ज्यांच्या पाठीमागे असा एक नेता जे ज्यांच्या या मतदारसंघामध्ये दोन आमदार आहेत, स्वतः बच्चूभाऊ कडू आणि राजकुमार पटेल. आज बच्चूभाऊ आपल्यासोबत आहेत आणि बच्चूभाऊ अंजनगाव पासून तर दर्यापूरपर्यंत मधात गाडीमध्ये वेळातून वेळ वेळ काढून सिटी न्यूजला भेटत आहे. बच्चूभाऊ, एकूणच प्रचार दौरा आपला सुरू आहे, काय प्रतिसाद आहे या मतदारसंघामध्ये, काय आपल्याला प्रतिसाद भेटत आहे?
मला वाटलं दर्यापूरमध्ये बळवंत वानखडेमुळे आम्ही कमी राहू, पण तुम्ही पाहिलाय मदत खूप प्रचंड लोक आमच्यासोबत आहे. बळवंतासोबत काही लोकांची नाराजी आहे का आमदार होऊन काही गावांना भेटी पण दिल्या नाही, त्याच्यामुळं अचलपूर आणि आता मेळघाट आणि त्याच्याबरोबर दर्यापूरमध्ये सुद्धा आम्ही आमचा उमेदवाराला घेऊन आघाडी राहू. amravati ला जो स्वतः दिनेश बुब आहे आणि बडनेरामध्ये भाजपची बंडखोरी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आम्ही अतिशय मजबूतीनं आणि प्रचंड उत्साहात ही निवडणूक आम्ही जिंकू.
आतापर्यंत असं होते, राष्ट्रीय पार्टी असो किंवा प्रादेशिक पार्टी असो, प्रत्येक नेता हा उमेदवाराच्या मागे उभा राहतो आणि आपण एक एकमात्र अशी आहे की आपण आपल्या स्वतः मेळघाटाचे आमदार राजकुमार पटेल यांना उभं केलं आणि त्यांच्या नेतृत्वात मी कार्यकर्ता म्हणून निवडणूक लढणार, हा एक आगळा वेगळा संदेश देण्याचा आपला प्रयत्न आहे.
खरं तर बऱ्याच तिकिटा दिल्ली मुंबईवरून जाहीर होतात आणि मी गर्वानं सांगतो का आमची तिकीट मेळघाटच्या आमदारांना जाहीर केली, कारण त्यांनी आमच्यापेक्षा जास्त मते घेतले होते आणि राजकुमारजीचा आग्रह खूप होता कि दिनेश बुब को टिकट देना है, तो मैंने बोला आपके कहने से हम अगर आगे बढ़ते तो नेतृत्व में भी आपने करना चाहिए और हमारे पार्टी का नेतृत्व एक हमारे आदिवासी आमदार कर रहे हैं, तो ये हमारे लिए बहुत गर्व की बात है.
एकूणच ज्या प्रकारे आपण अचलपूर मतदारसंघामध्ये काम केलं, चौथ्या टर्म आपण निवडून आले आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारे अचलपूरमध्ये सुजलाम सुफलाम केलं, या जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी काय व्हिजन आहे आपलं या जिल्ह्यासाठी?
खरं तर आपण कृषी प्रक्रियेवर जोर देऊ अतिशय. जसं आता आमचे दोन प्रकल्प सुरू झाले, एक सुतगिरणी आता आपण सुरू करतो आहे, संत्रा प्रोसेसिंग युनिट आपलं सुरू झालं आणि याच पद्धतीनं कृषी प्रक्रिया आणि कृषीवरच्या कृषीवरचं धोरण या सगळ्या संदर्भात amravati मध्ये कशी मजबूती येईल. एकतर आपण पाहतोय का सगळ्यात मोठी मोठा विषय amravati साठी सिंचनाचा हो आहे. अजूनही पा चाळीस टक्के सिंचन अजूनपर्यंत amravati जिल्ह्यातलं झालेलं नाही. त्याच्यावर बघून इथं पीक पद्धती बदलाची वेळ येणार आहे. आपण पीक पद्धती बदलून कशा पद्धतीनं मजबूत करता येईल, एम आर जी एसचा सगळा फंड मेळघाटमध्ये कसा वापरता येईल, ज्या करून जेणेकरून तिथलं स्थलांतर कसं रोखता येईल, अशा अनेक गोष्टीवर एक चांगल्या पद्धतीनं आमचा एक कार्यक्रम आम्ही बनवलेला आहे. दिनेश बुब स्वतः अतिशय नवीन नवीन कल्पना करणारा व्यक्तिमत्व आहे. ज्याप्रमाणे आम्ही काही नवीन कल्पना करतो तसं दिनेशमध्ये पण ते गुण आहे. निश्चितच ह्याचा फायदा होईल.
एकूणच अचलपूरमध्ये आता नुकतीच सभा झाली काँग्रेसची आणि तिथं काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बच्चू कडू म्हणाले की भूमिपूजन होतात, फक्त नौटंकी होते, विकास काही होत नाही आणि मी पक्ष बदलणार असे आरोप माझ्यावर खोटे आरोप लावले जातात. म्हणून
बबलू देशमुख ज्या पद्धतीनं बोलत आहे, मला एक उदाहरण सांगा असं का बच्चू कडून उद्या भूमिपूजन केलं आणि काम सुरू झालं नाही. मग मला वाटतं वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी एक तर कुदळी मारत नाही आणि मारली तर ते झाल्याशिवाय राहत नाही. तर त्यांनी एखादं उदाहरण सांगावं का स्पेसिफिक हे कामावर कुदळी मारली आणि ते काम सुरू झालं नाही, असं मोगम बोलावं. एवढ्या वर्षाचा अनुभव असणाऱ्या माणसानं एखाद्या चौथार्ग नापास असणाऱ्यासारखं आपण अभ्यास न करता माहिती न घेता बोलणं काही चांगलं नाही आहे. आणि तुम्ही बी जे पीत जाणारच, कन्फर्म आहे, त्यांना जाण्याशिवाय पर्याय नाही आहे.
कन्फर्म आहे.
आणि तुम्हा तुमचे डोहाळे लागलेले आहे, तुम्हाला बी जे पी जायचे. तुम्ही लोकसभेच्या अगोदरच जाणार होते, पण तुम्हाला सांगितलं आहे तिकडे का बी जे पीचा उमेदवार तुम्हाला समोर ठेवावा लागणार आणि समोर ठेवल्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशा पद्धतीनं एकंदरीत मला वाटते अंदरून व्यवस्था झालेली दिसते मला सगळी.
एकीकडे आमदार ravirana म्हणतात की फक्त बच्चू कडूचं म्हणत आहे की फक्त राणाला पाळायचं आहे, विकासाचे काही घेणं देणं नाही, त्यांनी काय केलं नाही, काही उद्योगधंदे नाही आणले, यावर काय म्हणणार?
राणा पंधरा वर्षे आहे बडनेरात, कोणता उद्योग आणला? माझं म्हणणं आहे आमच्यावर आरोप करताना तुम्ही स्वतःला तपासलं नाही पाहिजे का? का तुम्ही कोणते उद्योग आणले, तुम्ही कोणते तीर मारले, तुम्ही आंदोलन करताना आहे तुम्हाला काय मागणी करावं याचंही ताळमेळ नव्हतं. म्हणजे तुम्ही मागण्या केल्या त्या पाहिल्या तर हास्यास्पद आहे काही काही मागण्या. म्हणजे शेतकऱ्याच्या किमान मागण्या काय हे तुम्हाला माहीत नसतं. आणि अशा सगळ्या अवस्थेमध्ये आम्ही कृषी संत्र्यावरचा प्रोसेसिंग उद्योग आपला सुरू झाला. आता टेक्स्टाईल आम्ही त्याचा टेक्स्टाईलमधला एक उद्योग आमचं जिनिंग सुरू झालं. आता आमचं टेक्स्टाईलचा एक सुतगिरणी सुरू होत आहे. रेडीमेड गारमेंटचं आपण पूर्ण आमच्या अडीचशे तीनशे मशीन सुरू झाल्या आहे. आम्ही उद्योग आणला नाही असं म्हणणं चुकीचं होणार. सुरुवात झाली पहिल्यांदा एका राजकीय नेत्यानं या मतदारसंघामध्ये किमान चार उद्योग आपण उभे केले, त्याची सुरुवात झालेली आहे. आणि निश्चितच येत्या पाच वर्षामध्ये अतिशय मजबूतीनं उद्योग निर्माण झालेला असेल. कारण इथे तहसील कार्यालय नव्हते, ते टिनाचे होते, इथे I T I नव्हता. हे काम करता करताच वीस वर्ष गेले. भाजपचे दोन वेळेस आमदार, काँग्रेसचे दोन वेळेस पालकमंत्री, मग त्या काळातल्या मध्ये उद्योग आणले नाही. तुम्ही तुमच्याच पार्टीतले लोक होते ना, त्यांना तुम्ही हा विचार का प्रश्न का विचारत नाही? आता आपण जो अनुशेष होता, सिंचनाचा अनुशेष, पिण्याच्या पाण्याचा अनुशेष, आरोग्याचा अनुशेष, तो सगळं भरून काढलाय. आपण जिल्हा रुग्णालय इथं आणलं, दोन उपजिल्हा, दोन ग्रामीण रुग्णालय आपण इथं आणले, उपजिल्हा रुग्णालय आणले, दोन पी एस सी प्राथमिक आरोग्य केंद्र आणले. आता हे सगळं आणल्यानंतर आता उद्योगाकडे आपण वळू आणि त्याची सुरुवात पण आपण केली आहे.
navneetrana म्हणते हे काहीतरी जे आपण आणले ते आम्ही आणले अशी बोर्डर त्याने फरक लावले.
नाही, ते काय त्यांना सवय आहे. तुषार भारतींचं त्यांचा वाद त्याच्यासाठी झाला आणि त्यांना माहीतही नसते. पहिले तर ते एवढे खोटे बोलतात का फिनले मिल मी बंद पडू देणार म्हणते. आता ते बंद पडले आहे ना. कालच्या भाषणात तुम्ही पहा त्यांनी काय म्हटलं आहे ते दाखवा तुम्ही. म्हणजे आम्ही फिनले मिल बंद पडू देणार नाही. खालून लोक टाळ्या वाजवतात, एवढे अंधभक्त आहे. आणि इकडे फिनले मिल बंद आहे. शकुंतला म्हणे आता ब्रिटिशांच्या तावडीतून आम्ही काढली, त्याला दहा वर्ष झाले.
एकूण भाऊ एकी एकीकडे राष्ट्रीय स्तराचे नेते इथे येत आहेत, अचलपूरमध्ये आदित्य योगी मुख्यमंत्री येत आहेत, कुठे अमित शहा दर्यापूरला येत आहे म्हणतात, आणि एक या सर्व राष्ट्रीय नेत्यांच्या मधात बच्चू कडू आज स्वतःचा पक्ष घेऊन आज मोठ्या ताकदीने एक राष्ट्रीय पक्षाला म्हणजे लढत आहे त्याच्यासोबत. हा म्हणजे काय कार्यकर्त्यांमध्ये काय जोश आहे सध्या?
कसं आहे, दोन गोष्टी आहे. नेता येणार पण कार्यकर्ता कुठं आहे? पैसा आहे पण जनता कुठं आहे? आणि तुमची जे नकारात्मक म्हणजे तुम्ही जर पाहिलं का तुम्ही शंभरापैकी जर शंभर माणसाला विचारले तर पंच्याहत्तर टक्के लोक म्हणते राणा नाही पाहिजे, पंचवीस टक्के कुठंतरी पंचवीस दहा पर्सेंट लोक राणा पाहिजे असं म्हणतात. तर हे वातावरण तुमचं पाच वर्षात जर येत निर्माण होत असेल, आम्ही वीस वर्ष निवडून आलो एकसारखं, अजूनही लोक म्हणते मतदारसंघातले बच्चू कडूच पाहिजे, हे वातावरण तयार आहे. तुमचं पाच वर्षात निगेटिव्ह एवढं वातावरण का तयार झालं? आणि मग आम्ही पाहतोय का समुद्रात गोड पाणी टाकण्यात काही फायदा नाही. हे मोठे नेते येईल पण ते समुद्रात गोड पाणी एक वा एक लोटा पाणी टाकल्यासारखं होईल, त्याच्यानं काही फार फरक पडणार नाही. आणि आमचा उमेदवार हा पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे, संघटना सकारात्मक उभी आहे, कार्यकर्ता सकारात्मक आहे, जनता सकारात्मक आहे, त्याच्यानं हे सगळं पॉझिटिव्ह असल्यामुळं निकाल पॉझिटिव्ह येणार आहे.
जातीपातीचं जे राजकारण चालू आहे, एकीकडे धर्माचं राजकारण चालू आहे आणि दुसरीकडे फक्त विकास कामाची गोष्ट हे बच्चू कडू करत आहे आणि त्यांचे सो सोबत जे असणारे जितके कार्यकर्ते आहे प्रहारी असते करत असतात. प्रहारी प्रहारचा हा जन आंदोलन जे उभं आहे याला सफलता मिळणार यासाठी किती कटिबद्ध आहेत आपण?
नाही, मला असं वाटतं का आम्ही लोकांना मुद्दे समजून सांगतो, गावातल्या लोकांना गावचं समजून सांगतो, शहरातल्या लोकांना शहराचं समजून सांगतो. आज आम्ही पाहतोय का याचं वर्गीकरण झालं नाही, सगळेच उद्योग मोठे उद्योगपती करायला लागले आणि त्याचे परिणाम लहान उद्योगांच्या व्यापारांवर मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही येणारा भविष्यकाळ हा लहान मोठ्या सगळ्या व्यापाऱ्यांसाठी अतिशय हानिकारक होऊ शकतं. रामदेव बाबा जर चटणी आणि मिरची मिरची पावडर आणि बचत गटाच्या उद्योगाची निर्मिती करायला लागले तर परिणाम गावातल्या बचत गटांच्या उद्योगावर पडणार आहे. जर अदानी आणि अंबानीनं जर मोठे मोठे आम्ही पाहतोय का मॉल जिल्ह्याच्या लेवलवर टाकले आणि ऑनलाईन त्यांनी जाळं जर विणलं तर त्याचे परिणाम मध्यम आणि लहान उद्योगावर पडणार आहे. आणि ही व्यवस्थित रणनीती आहे का उद्योगापासून तर सत्तेपर्यंत सगळं केंद्रीयकरण हे एका पार्टीत असलं पाहिजे. म्हणजे बगैर प्रचारात काही न करता कायमस्वरूपी सत्तेत राहण्याचा जो काही अजेंडा आहे हा देशाच्या हिताचा नाही.
एकीकडे राणा जे आहेत, राणा दंपती किराणा वाटतात, कुठे मेळघाटामध्ये साड्या वितरित करतात, कुठेतरी हा आमिष दाखवणार आहे का मतदाराला?
तर मला असं वाटतं का गरज काय आहे? गरज साडीची आहे का? तुम्ही सांगा, गरज त्यांना रोजगाराची आहे. सा तुम्ही साडेचार हजार रुपये क्विंटलच्या सोयाबीन सहा हजार क्विंटलनं कमसे कम भाव भेटायला पाहिजे, तो साडेचार हजार रुपये क्विंटल भेटला. एका क्विंटल मागं तुमचे पंधराशे रुपये लॉस आहे आणि सतरा रुपयाची साडी देत असाल तर याला काय अर्थ आहे? याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे पिण्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न इथं आपण पाहतोय का मोठी अडचण आहे. तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे ना. त्याच्यासाठी प्रयत्न न करता साड्या वाटून तात्पुरती व्यवस्था करण्याची जे काही तुमची मानसिकता आहे हे घातक आहे देशासाठी, हे लोकशाहीसाठी घातक आहे आणि ते आम्ही नाही होऊ देणार.
येणाऱ्या सव्वीस तारखेला आमचे मतदार आहे, सर्व या जिल्ह्याचे जे मतदार आहे, सर्वांगीण मतदार, सर्व समाज, जाती, सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे, यांना काय आपण एक अपील करणार, एक आव्हान करणार?
मला असं वाटतं का सगळ्यांनी थोडा विचार आणि काय चिंतन मंथन करावं. कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांनी पक्ष आणि धर्माचं राजकारण न करता मला वाटतं विकासाचं राजकारण आणि लोकशाही जिवंत राहील, तुम्ही आम्ही सुरक्षित कसं राहील याचं राज याचा विचार करून समोर आलं पाहिजे. आज शेतकरी म्हणून आपण विचार केला तर आम्हाला भेटलेले भाव काय आहे, आमची पिळवणूक काय झालेली आहे. तुमचा मजूर म्हणून जर पाहिलं तर दोनशे छप्पनच्या वरती न त्याला मजुरी भेटत नाही. त्याच ठिकाणी त्या इंजिनियरला पंधराशे रुपये रोज दिलं जातं. एवढी मोठी तफावत आहे. गरिबाचं शिक्षण वेगळं, श्रीमंताचं शिक्षण वेगळं, गरिबावर उपचार वेगळे, श्रीमंतावर वेगळे उपचार. ही जी विषमता या देशामध्ये निर्माण होत आहे यावर आम्हाला मोठ्या प्रमाणात आवाज उठावा लागेल. तो आवाज आंदोलन करून नाही तर दिनेश भाऊच्या शिट्टी बटनावर बटन दाबून त्याचा रोष व्यक्त करावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
आपल्यासोबत होते अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चूभाऊ कडू आणि आज या मतदारसंघाला विकासाची गरज आहे आणि विकासाचा व्हिजन हे प्रहारकडे आहे. प्रहारचा एक खासदार दिनेश बुबच्या रूपामध्ये लोकसभेमध्ये पाठवावा आणि या मतदारसंघामध्ये विकास घडून आम्ही आणू, युवकांना रोजगार देऊ, या शेतकऱ्यांना खरा न्याय देण्याचं काम करू, या प्रकारचं वक्तव्य इथे केलं आहे. मी कॅमेरामॅन प्रदीप सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, दर्यापूर.